नमस्कार, मी प्रीती. मी मराठी लाईव्हच्या दुपारच्या बातमीपत्रांमध्ये तुम्हा सर्वांचं खूप स्वागत.
राज्य सरकारने मराठा समाजास 10% आरक्षण देण्याचा निर्णय घेतला, परंतु हा निर्णय मराठा समाजास मान्य नाही. यामुळे मराठा समाजाने गावागावात बैठका घेणं सुरू केलं आहे. या बैठकांच्या माध्यमातून लोकसभेसाठी उमेदवार देण्याचा निर्णय घेतला जात आहे. अनेक ठिकाणी मोठ्या संख्येने उमेदवारी अर्ज दाखल करण्यात येणार आहेत. यामुळे लोकसभा निवडणुका ईव्हीएमवर घेता येणार नाहीयेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या संबंधांची बरीच चर्चा होत असते. मात्र आता या सर्व चर्चांवर नितीन गडकरी यांनी उत्तर दिलं आहे. विशेष म्हणजे त्यांनी पंतप्रधानांबाबतही भाष्य केलं आहे. नितीन गडकरी यांच्या नावाची कायम पंतप्रधानपदासाठी चर्चा होत असते. त्याबद्दल विविध अटकळीही बांधल्या जातात. मात्र आता गडकरी यांनी या विषयावरही भाष्य करत पंतप्रधान पदाबाबत रोखठोक मत व्यक्त केलं. मी पंतप्रधान पदाच्या शर्यतीत कधीही नव्हतो. मी आज जो काही आहे तसा त्या परिस्थितीत मी संतुष्ट आहे. भाजपाचा कार्यकर्ता म्हणून मी दृढ विश्वासाने काम करतो, असं स्पष्ट मत नितीन गडकरींनी मांडलं. एका वृत्तपत्राला दिलेल्या मुलाखतीमध्ये त्यांनी पंतप्रधानांबाबत स्पष्ट भाष्य केलं. वुमन्स प्रीमियर लीग 2024 मधील दुसऱ्या पर्वातील विजेतेपदावर आरसीबी रॉयल चॅलेंजर्स बेंगळुरूने पहिल्यांदा नाव कोरलं. वुमन संघाने आरसीबीचा तब्बल 17 वर्षांचा दुष्काळ संपवला म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. मेन संघाला आतापर्यंतच्या 16 मोसमात एकदाही ट्रॉफी जिंकता आलेली नाही. मात्र वुमन संघाने दुसऱ्याच पर्वात ट्रॉफी जिंकत इतिहास रचला आहे. फायनलमध्ये दिल्ली कॅपिटल्स संघावर आरसीबी संघाने 8 विकेट्सने विजय मिळवला. ट्रॉफी जिंकल्यावर आरसीबी संघाचा स्टार खेळाडू विराट कोहलीने सामना संपल्यावर व्हिडिओ कॉल केला. विराटने केलेल्या कॉलचा सोशल मीडियावर व्हिडिओ तुफान व्हायरल होत आहे. शाळेत जय श्रीराम बोलणं एका मुलीला चांगलंच महागात पडलं. शाळेतल्या शिक्षकाने या मुलीला थेट शिक्षा दिली. मुलीने याबद्दल आपल्या कुटुंबियांना सांगितलं. विद्यार्थिनीच्या वडिलांनी शाळेमध्ये त्याची तक्रार केली. त्यावेळी शाळा व्यवस्थापनाने त्यांना शाळेत जय श्रीराम बोलता येणार नाही असं सांगितलं. विद्यार्थीला ओरडा पडला. त्यानंतर शिक्षकांनी संपूर्ण वर्गासमोर तिला हात वर करून उभं केलं. राजस्थानच्या सवाई माधोपूरमधील ही घटना आहे. नेक्स्ट.